ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब, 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 एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा, आम्ही काय मा- मा- मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
असं दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
काही कुठं अधिकाऱ्यांवर काही बोलायला गेलं की तुम्ही लगेच दाखवतो, बघा काय केलं यांनी. पुन्हा एकीकडे दुसरीकडे न म्हणता त्या एकोणऐंशी वर्षाच्या व्यक्तीशी ते चांगलं बोलले नाही, त्यांच्यावर काय कारवाई करणार. जे काही नियम आम्ही ठरवलेले आहेत, नियमावली ठरवलेली, तशा पद्धतीनं त्याच्यातनं नोंद घेऊन आम्ही काय गोष्टी करायच्या ते करू.
दादा, रोहित पवार.
जामखेडच्या जामखेडच्या आमसभेमध्ये रोहित पवार यांनीही अधिकाऱ्यांना खूप आक्रमकपणे त्यांच्यावर ओरडलेले आहेत. काय सांगाल एकूण?
संविधानाने आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. कुणी कसं वागावं, कसं बोलावं, कसं काम करून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करत असतात. आता एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रोज अनेक जण अनेक वक्तव्य करतात आणि त्यांनी हे वक्तव्य केलं म्हणून तुमचं काय मत आहे, तो असा वागला म्हणून तुमचं काय मत आहे. आम्ही आमचं काम करतो. सगळ्यांनी योग्य पद्धतीने जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कसं वागलं बोललं पाहिजे हे आपल्याला चव्हाण साहेबांनी जी शिकवण दिलेली त्या रस्त्याने गेले तर त्याचा जास्त उपयोग होईल असं मला वाटतं.
नाशिकमध्ये काही पत्रकारांवर हल्ला झालेला आहे.
कधी?
आज दुपारी त्र्यंबकेश्वरमध्ये
चार पाच पत्रकारांवर हल्ला झाला आहे.
पार्किंगच्या वादातून झालं.
मी माहिती घेतो काय होतं. तुम्ही पत्रकार मित्र, आता मला मगाशी जरा काम होतं, तिथं काही का कामं चाललेली आहेत त्याच्याबद्दल नागरिकांचं मत वेगळं होतं, अधिकाऱ्यांचं वेगळं होतं. म्हटलं समक्ष जाऊनच बघावं म्हणून मी तिथनं निघालो. वास्तविक पत्रकारितेचं काम पत्रकार मंडळी करतात, त्यांना त्यांचा अधिकार आहे आणि त्यामध्ये असं कधीच कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न हा करता कामा नये. नक्की काय झालं, संदीप कर्णिक तिथं सी पी आहेत आणि बाकीचे पण एस पी आहेत. आता कुणाच्या हातीत झालं ते मी लगेचच गाडीत बसल्यानंतर पाहतो, विचारतो आणि ज्याची कुणाची चूक असेल त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी देतो.